हार्ट अटॅक येण्याआधी शरीरात दिसतात ही लक्षणे. तर पहिला जे लक्षण आहे ते नेहमीपेक्षा जास्त थकवा जाणवतो. त्यानंतर दुसरा सतत काळजी, चिंता, संतावणे. त्यानंतर तिसरा रात्री उशिरापर्यंत झोप लागत नाही. तर चौथा थोड्या हालचालीने धाप लागते. त्यानंतर सतत आंबट ढेकरं येणे. त्यानंतर हातपायाला मुंग्या येणे. त्यानंतर खांदे किंवा मान दुखणे. त्यानंतर हातामध्ये कमजोरी किंवा जडपणा जाणवतोय. त्यानंतर हृदयाची जी धडधड विनाकारण वाढते. त्यानंतर मळमळ किंवा उलटी आल्यासारखं वाटणे. त्यानंतर छोट्या छोट्या गोष्टी विसरणे म्हणजे विसरभोळेपणा सुरू होणे. त्यानंतर छातीमध्ये दुखणे तसेच दम लागणे. अशा प्रकारे हार्ट अटॅक येण्याआधी शरीरात ही लक्षणे जाणवतात किंवा दिसतात. तर अशा प्रकारे आजची माहिती होती. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.